नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. दोन हजार तेवीस खरीप हंगाम सोयाबीन आणि कापूस पिकासाठी अनुदान यादीमध्ये नाव नसेल आले तर काय करावे? खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी सोयाबीन आणि कापूस पिकासाठी पात्र शेतकऱ्यांच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत, पण त्यामध्ये नाव आले नाही तर काय करायचं आहे ते पाहूयात. खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी सोयाबीन व कापूस पिकासाठी जर ई पीक पाहणी केली होती तर शेतीचा सातबारा आणि अर्ज तालुका कृषी अधिकाऱ्यांना द्यायचा आहे. त्यानंतर खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी सोयाबीन आणि कापूस पिकासाठी जर ई पीक पाहणी केली नसल्यास सातबारा चेक करा. त्यावर जर कापूस सोयाबीन पिकाची नोंद असेल तर तालुका कृषी अधिकाऱ्यांना अर्ज द्यायचा आहे. म्हणजे त्यांनी सांगितलं होतं की ई पीक पाहणीवरती नोंद करायची होती सोयाबीन आणि कापूस पिकासाठी, परंतु ती जर केलेली असेल तर नाव जर नसेल आलेलं यादीमध्ये तर शेतीचा सातबारा आणि अर्ज तालुका कृषी अधिकाऱ्याला द्यायचा आहे. आणि जर नोंद ई पीक पाहणीवरती केली नसेल तर सातबाऱ्यावरती जर कापूस आणि सोयाबीन पिकाची नोंद असेल तर तालुका कृषी अधिकाऱ्यांना अर्ज तुम्ही देऊ शकता. आणि हा अर्ज तालुका कृषी अधिकाऱ्यांना देताना यासोबत काही प्रमाणपत्र सर्टिफिकेट जोडायचे आहेत. सामायिक खातेदार ना हरकत प्रमाणपत्र, आधार कार्डची झेरॉक्स जोडायची आहे, बँक पासबुकची झेरॉक्स जोडायची आहे आणि संमतीपत्र द्यायचं आहे. संमतीपत्र आणि अर्ज कसा करायचा हे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं, तर तुम्ही तिथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली होती संमतीपत्राची, तर ती डाउनलोड करून घेऊ शकता. तर ज्या शेतकऱ्यांचं नाव आलेलं नाही यादीमध्ये तर ते अशा पद्धतीने तालुका कृषी अधिकाऱ्याकडे अर्ज करू शकतात. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे सोयाबीन आणि कापूस पीक शेतकऱ्यांना अनुदान घेता येईल. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.